श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे गुरुवार, तर आज मी तुमच्यासोबत माझं पूर्ण ब्लॉग शेअर करणार आहे. सम्राट झोपलाय, तुम्हाला दाखवते, आणि समर्थ गेलाय शाळेला. तर आपण आता पूजेची मांडणी, पूजा बघूया. सम्राट झोपलाय तोपर्यंत. अशा पद्धतीची साधी सिंपल मी पूजा मांडलेली आहे.
आपल्यावर भयभीतीने आपल्या घरात वास करावा, पैसा शांत समाधान घरात नांदावे म्हणून स्त्री व्रत करतात. हे व्रत केल्याने पूर्ण होतात. महालक्ष्मीच्या अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, संधीकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने महालक्ष्मीला ओळखले जाते. सर्व भूमी असलेल्या, सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीचे ध्यानी घ्यावे अशी ही कहाणी आहे. भारतातील, आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्ये होती, 7 पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले की आपण राजाच्या राजप्रसादी राहावे. त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुखी देईल. गरिबाकडे राहिले तर संपत्तीचा तो एकटाच उपयोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटके वस्त्रे त्यांनी आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत ती राणीच्या महालात दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं तू, कुठून आलीस, काय काम करतेस, काय गाव काय, काय हवं तुला? रूप घेतलेले महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? आणि राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेलं तर त्या माझ्यावर रागावतील. तुला कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथे थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वेश्याची पत्नी होती. तो वेश्या फार गरीब होता. त्याने दोघांची नेहमी भांडणे होती. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताचे महालक्ष्मी प्रसन्न झाले. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धी भरले. तिच्या जीवनात आनंदी भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पिता पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली.
तर दुपारच्या जेवणासाठी बनवते मी भाकरी आणि बनवणार आहे मेथीची भाजी.
तर काही लोकांना वाटतं की हे काय दाखवती, हे असे काय व्हिडिओ बनवती, पण ह्या कॅटेगरीमध्ये असेच व्हिडिओ बनवतात. म्हणजे जे व्हिडिओ असे बनवतात त्यांना माहिती आहे की हे व्हिडिओ का बनवतात, कशासाठी बनवतात, याच्या बदल्यात आपल्याला काय भेटतं. ज्या लोकांना माहिती नाही ते लोक म्हणतात फालतूकपणा आहे, हे असंच करते, ती तसंच करते. तुमच्यावर पण ही वेळ आलेलीच असेल. म्हणजे जे ब्लॉगर आहेत ते समजतील. बघा, मी अशा पद्धतीचं इथं वांगं कट करून घेतलंय आणि इथं आहे सम्राट. हाय, हे बघा असे मोहरे टाकले, खोबरं टाकलं, तेलात परतून घेतलं. आता हळद टाकते, मीठ टाकते, काळं तिखट, शेंगदाण्याचं कूट. शिजण्या इतकं पाणी टाकलंय आणि छान आता मऊसर आपण याला देठ शिजेपर्यंत शिजवून घेऊया. काप काय लवकर शिजतात पण देठ शिजणं गरजेचं आहे. हे बघा आपला सम्राट. सम्राटला थोडं थंडीची अलर्जी झाली आहे, त्यामुळे त्याचे डोळे ती चोळल्यामुळं कसे असे सुजल्यासारखे झालेत. हाय ना पिल्लू? हा बोला बोला, स्माईल तरी द्या. ऊ स्माईल द्या, स्माईल द्या. No no. आता दादू येत आहे, 4 वाजलेत. आपली भाजी शिजलेली आहे बघा या ठिकाणी. हे बघा, आ सम्राट मी आलोय. Yummy yummy. हे बघा भाजी अजून थोडंसं शिजवूया आणि मग आपण जेवूया. Yummy yummy. कुंकू गुरुवारचं.
आणि ते मुखवटा ते मुंबईला आम्ही आणलं होतं.
माझ्या हाय, हळदी कुंकू आले आम्ही. माझं लाडूबा लाडू खाते हाय ना लाडूबा? आयो आ आ लाईट गेली. वाट बघून बघून दमले की झोपल्यावर चपात्या करायच्या. 9:30 वाजलेत, हा काय झोपला नाही. शेवटी आणून किचन वाट्यावर बसवले ना, आता चपात्या करते. दादा झोपला पण गद्द्या गाडव काय झोपत नाही. ए गद्द्या गाडव.
पप्पा जेवायला येतात आता बाहेरून. काय गद्या गाडो, ए गद्या. पिलो थांब. पप्पा आले वाटतं, पप्पाची गाडी आली. इथं थांबले, हे खाली पडू नये म्हणून. अर्ध ध्यान चपात्यावर, अर्ध ध्यान बाळावर. है ना बाळा? हलायचं नाही इथून. माझा गद्या गाढव आहे ग.
चक्क वाटी लावली खाली.
हम्म?
वाटी लावली.
ते आपण फेविक्विकनं चिटकावलं होतं तरी बी ते निघालं.
ये ये आता आत ये. ये लागलं ये.
त्याला जर दिसलं तुम्ही बाथरूम मध्ये गेलाय तर लगेच तुमच्या मागे मागे.
ये.
पिलू, सम्राट, सम्राटला आज मी केळी चारले. नको? नाही, मी हे करून हे का चारलं होतं, छोटं छोटं हे करून. नको ना पण चारायला, मग आता नाही चारत. समर्थ खात होता, मग ते बी खाईल म्हणून थोडं चारले. खाल्लेलं चांगलं. आता काढलेलं बघा पसारा इथं. बाळा, पसारा काढू नको सोनू.
मग सुनीला त्या पाटल्यानं काय असतं?
आ?
सुनीला त्या पाटल्यानं काय असतं?
काय झालं?
ते पाटल्या लावायला काय काय?
या ठिकाणी करते मी शिकरण. तर साईचं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये ही केळी अशा पद्धतीनं मी चिरून टाकते. तर साईच्या दुधामध्ये शिकरण खूप छान लागतं. आणि ह्यामध्ये आता आपण टाकूया साखर.
आणि तूप, आपलं घरगुती तूप आहे, मस्त असं खमंग. आणि मिक्स करून खाण्यासाठी आपलं शिकरण तयार. साध्या दुधापेक्षा ना साईच्या दुधात छान होतं शिकरण, म्हणजे घट्टसर होतं. गुरुवार स्पेशल जेवण तुम्ही बघू शकता. इथं आहे दूध केळीचं शिकरण, बुंदीचा लाडू, रव्याचा लाडू, खारी बुंदी, फरसण, चपाती, वांग्याची भाजी, साधी सिंपल. हां, सांड्या सांड्या. कसं झालं जेवण गुरुवार स्पेशल? सम्राट आणि पप्पा जेवतायत आणि आपला समूह इथं झोपलाय. माझा आहे गुरुवार.
नाही नाही नाही.
बुंदीचा लाडू खात आहे आणि याचा खात नाही है ना, रव्याचा खात नाही. लय हुशार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ब्लॉगला मी आता इथंच शेवट करते. सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच.